जाऊया चला चला हे अभिनय गीत करायचं आहे आपल्याला. चला, one two three start go.
खेळायला जाऊया चला चला, खेळायला जाऊया चला चला.
गंमत बा
हाती टपली घेऊ चला, हाती टपली घेऊ चला, रानामध्ये जाऊ चला, बारबार डिंक काढू चला, डिंक टपलीत भरू चला, डिंक विकण्या जाऊ,
डोक्यावर घ्या टोपली. डिंक विकण्या जाऊ चला,
डिंक विकण्या जाऊ चला,
पोटाला पैसा मिळवू चला,
पटायला पैसा मिळू चला,
खेळायला जाऊया चला चला.
खेळायला जाऊया चला चला,
डान्स करा छान, डान्स करा डान्स. खेळायला जाऊया चला चला,
खेळायला जाऊया चला.
गंमत भारी वाटे मला.
गंमत भारी वाटते मला. आईच्या
हाती टोपली घे धोबी दादा होऊ चला,
झोपीला होऊ चला,
बांधून कपडे घेऊ चला,
बांधून कपडे घेऊन चला,
झप झप नदीवर जाऊ चला,
जाऊ चला,
सप सप कपडे धुवू चला. धुवा सप सप कपडे,
सब कपडे धुवू चला,
कपडे पिळून घेऊ चला. इथं उभी राहा.
कपडे पिळून घेऊ चला,
झटकून वाळत टाकू चला, खेळायला जाऊया चला चला.
खेळायला चला.
तुम्ही डान्स नाही करून राहिले आज. छान छान डान्स करा ना. गंमत भारी वाटे मला, आईच्या कामाला मदत करू. आता जोडी जोडी इथे डान्स करायचा आहे, जोडी जोडी. हा, आईच्या कामाला मदत करू,
आईच्या कामाला मदत करू,
ताक घुसळून लोणी काढू,
ताक घुसरून लोळी काढू,
तांदूळ सळण्या लागू चला,
तांदूळ सन्या लागू चला,
जात्यावरती दळू चला,
जात्यावरती दळू चला,
बाळ रडते तिन्ही सांजा.
बाळ रडते तिन्ही नाना, जुगाने गाऊ, जुजुगाने गाऊ.
जो
खेळायला जाऊया चला, खेळायला जाऊया चला.
छान, मस्त, व्हेरी गुड व्हेरी गुड.
आता आज मी तुझ्या
हां, बरं बरं करा.
आज मी तुझ्या खेळेन.